पण मी ते हे नाही केलं. सगळं देणं पण कर.
सार्वजनिक असेल ना. जय भीम, जय नमो बुद्धाय, जय भीमराया, जय शिवराया. आज आम्ही
हे नका ना तू असं हे असं ठेव. असं काल गेलतो मला म्हणून रात्री आलो.
जमणं हे होतं ते हे होतं ते.
हं?
जय भीम, जय शिवराया, जय भीमराया, नमो बुद्धाय, जय संविधान.
हं?
झालं का मित्रमंडळींनो चहा पाणी? माझ्या बहिणींनो, भावांनो,
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला.
चहा पाणी झालं का बंधूंनो?
आमच्या घरचे काल गावी गेले होते म्हणून त्याच्यामुळे आम्ही लाय लाईव्हवर रात्री आलो नाही, पण आज सकाळी सकाळीच आलो आम्ही.
मी काल औरंगाबादला मुलगी नेऊन घालण्याकरता गेलो होतो, तर मला वापस यायला रात्री अकरा साडे अकरा वाजले, तेव्हा मी घरी आलो. त्यामुळं मला काही लाईव्ह काढण्यास चान्स मिळाला नाही. बंधूंनो, भावांनो, मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. बंधूंनो, भावांनो, मला गरीब माणसाला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला मराठी कमेंटमध्ये कळवा बरं भाऊ बहिणींनो,
हे येतं ना.
आई वडिलांनो, मला कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब गरीब माणसाला करून टाका. मी लाईव्हमध्ये आलेला आहो भावांनो, बहिणींनो, दादांनो, काकांनो. चहा पाणी झालं का? आमचं नेमकं सध्या झालेलं आहे चहा पाणी. आणि तुमची माहिती मला सांगा आणि नंतर मी माझी माहिती तुम्हाला सांगणार. कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा आणि कमेंट मराठीमध्ये शक्यतो सांगा बंधूंनो, भावांनो, कारण मला इंग्लिशमध्ये काय तेवढं समजत नाही.
भाऊ बहिणींनो, बघा लागले माझा लाईव्ह, परंतु काहीतरी मला कमेंटमध्ये कळवा नाही. माझ्या भाऊ बहिणींना माझा आशीर्वाद लागो आणि देवाच्या कृपेनं मी त्यांना आशीर्वाद देतो. कारण देव आहे बी आणि नाही बी असं बी बोलता येते, परंतु काय
माणसातच देव आहे बरं.
काही चूक जर झाल्यास मला मी माफी मागतो तुम्हाला, परंतु भावांनो बंधूंनो मला कमेंटमध्ये काहीतरी कळवा. माझे भाऊ बहीण भरपूर आले माझा लाईव्ह बघायला, परंतु कमेंट एक बी माझा भाऊ आणि बहीण एक बी टाकू शकला नाही. तसे मला कमेंटमध्ये कळवा भाऊ बहिणींनो. माझे भाऊ शंभराला एकच कमी इतके माझे भाऊ बहीण आलेले आहेत,
पण भाऊ लाईक देत जा, कमेंट करत जा, <clears throat> माहिती पडेल आम्हाला तुम्ही कुठून आमची लाईव्ह पाहता म्हणून.
परंतु झाले माझे भाऊ बहिणी कमेंट.
आमच्या घरचे गेले होते काल औरंगाबादला, त्याच्यामुळे रात्री लाईव्हवर आलो नाही आम्ही.
जय भीम, जय संविधान, जय शिवराया, नमो बुद्धाय, शिवछत्रपती महाराज की जय. कारण भाऊ आपण सर्वच मानव हा दोनच जाती आहेत, मनुष्य पुरुष आणि स्त्री. याच्यावरचे आपल्याला जात वगैरे काही समजत नाही. म्हणून सर्व देवांना सर्व
भेदभाव नाही आमच्या मनात, नाही भेदभाव अजिबात बी नाही.
भेदभाव धरता कामा नये असं माझी एक मनोरथ आहे. कारण रक्त तर एकच ना भाऊ बहिणींनो,
आता हळदी कुंकाला बोलवतात ना आणि हळदी कुंकाला जाते.
रक्त तर एकच ना भाऊ बहिणींनो. आणि आपले कोणते रस्ते चुकलेले आहेत,
चुकून माफ करा बरं, काही जर चुकलं तर. आमच्या घरच्याला थोडं थोडं काय बोलणं बरोबर म्हणजे येत नाही लाईव्हमध्ये.
आपलं कोणतं चुकलेलं आहे? आपल्याला मेलं तर मशानभूमीतच नेऊन जातात, जेवण खावण म्हणजे भेदभाव काहीच नाही. मानवाचं रक्त एकच आहे बोलायचं म्हणजे तेवढ्या फार तर भाऊ बहिणींनो मला सुचत नाही बोलायचं, परंतु मा म्हणण्याचा भाग आहे की रक्त एकच आहे. हे भटुडे काय जे जे राहतात, भटजी काय म्हणतात, भटुडे म्हणतात, यांनी जाती पाळल्या भाऊ, नाही तर जात कशाची आहे? फक्त जात एकच आहे, माणूस आणि लक्ष्मी, म्हणजे पुरुष आणि स्त्री या दोनच जाती आहेत.
भाऊ बहिणींनो, कमेंटमध्ये काहीतरी मला कळवा ना. कुठे राहता आपण,
लाईक द्या, कमेंट करा.
कुठे राहता, कुठे कळवा ना भाऊ बहिणी.
कुठे राहता माहिती द्या बहीण भावांनो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. नमस्कार तुम्हाला. सकाळी सकाळी सुखी राहा, आशीर्वाद तुम्हाला आमचा कोटी कोटी आशीर्वाद.
गरीब माणस गरीब माणसाला द्या भाऊ बहिणींनो, सहकार्य करा.
ते आले.
यश मराठीमध्ये कळवा ना भाऊ. एकच B A N S O D Bans Bansode Bansode S U R live दिला माझ्या भावांनी. काय ते काय म्हणतात त्या अंगठ्या सबस्क्राईब
हम्म लाईक.
लाईक माझ्या बनसोडे बनसोडे भाऊंनी you yes you R live दिला माझ्या बनसोडे भाऊंनी मला.
हम्म.
काय कमेंट.
हम्म. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया.
जय भीम, धन्यवाद. नमो बुद्धाय. माझ्या भावांनी
नमस्कार तुम्हाला सर्वांना आशीर्वाद.
माझ्या भावांनी मला धन्यवाद दादा.
लाईक दिल्याबद्दल धन्यवाद दादा.
आणखीन तुम्हाला कोटी कोटी आशीर्वाद असो. परंतु काहीतरी भाऊ बहिणींनो मला मराठीमध्ये कळवा. बनसोड भाऊने हा तुम हा तुमचं खरं आहे, मानवाची एकच जात आहे, ती म्हणजे मानव जात. हा मग सांगा भाऊ बंधूंनो, का ते भाऊंनो माझं काही चुकलं का?
पण चूक झाली ना बहीण भांड होतं तर आम्हाला काय नाही, माफ करा.
तरी भाऊ चूक जरी झाली असेल भाऊ बहिणींनो, भावांनो,
एक म्हणजे मानवाचा पुतळा आहे ना, तर चुकीचा पुतळा आहे हा.
चूक जरी भाऊ माझी काही झाली आहे तरी मला कमेंटमध्ये कळवा.
चूक झाली तर आपण आपल्याला सुधरावा.
मनात माझा काहीच रा जय भीम, जय संविधान माझ्या भावांना.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान,
म्हणून म्हणतो की भाऊ आपण जय भीमवालेच हो, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि बाबासाहेब बी आपले पुरुष म्हणजे चांगलेच मानव होऊन गेलेले आहेत. जय भीम, जय भीम बंधू भावांनो, जय भीम भाऊ.
जय भीम दादा, जय भीम.
मला इंग्लिशमध्ये बी भाऊ जय भीम समजते बरं फक्त, पण त्याच्या खाली तुम्ही कमेंट टाकली मराठीमध्ये, त्याच्याबद्दल तर लईच खूप छान, लईच छान भाऊ. ते मराठीमध्ये जर टाकलं तर लईच छान. जय भीम, जय संविधान.
कुठून पाहता दादा सांगा ना मला तुम्ही.
तुम्हाला माझा कोटी कोटी आशीर्वाद लाभो.
सुखी संसार असो तुमचा.
भाऊ लग्न वगैरे झालं का तुमचं? आपण काय करता भाऊ?
हो बंधू भाऊंनो, मी चहा पिला भाऊ, चहा पिला आणि लाईव्हला लाईव्हलाच बसलो
तुम्ही पिला का, नाश्ता केला का, चहा पिला का? तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आमचंच काय विचारता तुम्ही? तुम्ही पण तुम्ही सुखी तर आम्ही सुखी.
भाऊ. भाऊ चहा पिला आणि मी लाईव्हलाच बसलो, कारण मी काल मुलीला घेऊन गेलो होतो औरंगाबादला. मुलीला पोचून दिले, कारण आपलं नाशिक ते औरंगाबाद सरासरी पाच घंट्याचा रस्ता येते भाऊ. मग मी सकाळी नऊ वाजता गेलो तर तिथं जाय मग माझी ताई आहे वाटते भाऊ. मी बोललो कसं ताई, मला काही त्यात काही समजलं.
ताई तुमचं नाव काही सांगा ना, सांग टाकलं पाहिजे म्हणजे आम्हाला कळते ना.
माझी बहीण किंवा माझी आई प हे आले कमेंट आले की मी पल्लवी आहे बनसोड आडनाव आहे. धन्यवाद ताई. मी चिंचवडमधून बोलतो, तुम्ही कुठे राहता
धन्यवाद ताई लाईव्हला आमच्या आल्याबद्दल. कोटी कोटी आशीर्वाद तुम्हाला.
बाई? प्रॉपर
असं इकडं पहा, इकडं पहा.
पल्लवी ताई, पल्लवी ताई आहे बनसोड आडनाव आहे ताई तुमचं. मग ताई तुम्ही आमच्या म्हणजे आपले तर हाच, त्याचा काही ताण नाही, परंतु सोयऱ्यात पण आपल्या येतात, कारण माझा इवाई पण बनसोड आहे ताई. त्याचं गाव मंगरुळपीर तालुक्यात येते बनसोड सारशी म्हणून, त्यांचं बी आडनाव बनसोडच आहे. परंतु तुमची कमेंट आली की मी चिंचवडमधून बोलते. धन्यवाद ताई, चिंचवडमधून बोलता, धन्यवाद ताई.
चिंचवडमध्ये का? चिंचवडमध्ये माझा मुलगा पण आहे, त्याची लक्ष्मी आहे ना बनसोडचीच आहे.
नाही नाही, चिंचवड नाशिकमधलं का ताई?
हम्म नाशिकमधलंच.
नाशिकमधलं मी ताई नाशिकमध्ये राहतो. चिंचवड म्हणजे तिकडे बी आलं ना त्या ह्याच्याकडं,
इकडं
पुण्याकडं, म्हणून म्हणतो.
ताई तुम्ही कोण म्हणजे आपले पाहते
नाही ताई, राम राम नाही ताई, मी जय भीमाला हो ताई.
काय म्हणतात?
म्हणतात राम राम हो का?
नाही हो ताई, आम्ही जय भीमाले.
हां, पुणेमध्ये आहे चिंचवड म्हणून तर म्हटलं ना ताई, पुणेमध्ये आहे चिंचवड.
हो का? मग तर नाशिकमधलंच काय?
हां, नाही नाही नाही, नाशिकमध्ये चिंचवड कुठे आहे? पुणेमध्ये आहे ताई चिंचवड.
मग सुनील कुठं राहते?
आपलं हे नाशिकमध्ये, ते बी अंबड अंबडकड राहते तो.
चिं आंबड आहे का?
हां, तर ताई माझं
आणि हे हे कोणाचं हे?
त्याचं हे हो का.
हा.
आणि आमचं गाव बार्शी ओळखतो ताई मी बार्शी. बार्शी ताई अकोला जिल्ह्यात येते का ताई? कापशीच्या जवळ. हां, कापशीच्या जवळ बार्शी टाकळी म्हणतात ते. माझ्या ताईंना माझ्याला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई माहिती दिल्याबद्दल.
ताई मी
कोटी कोटी तुम्हाला आशीर्वाद.
ताई मी नाशिकला राहतो आणि माझं प्रॉपर गाव ताई वाशिम जिल्ह्यात आहे. नाही, हां ताई, हे नाही ताई, मी बघितलं नाही ताई, सोलापूरकडं नाही ताई बघितलं हे. हां, जिल्हा तर सोलापूर नाही ताई, ही बार्शी नाही बघितली ताई मी. बार्शी आपल्या अकोला जिल्ह्यात बी येते ताई, त्याच्यामुळं मला वाटलं तेच का काय. ते तुम्ही सोलापूर जिल्ह्यात म्हणतात ताई, हे मी नाही ओळखू शकत ताई, कारण तेवढा हिंडत फिरत नाही ताई मी.
किती
उठलं की शेतीतच काम करायचं, उठलं की शेतीतच काम करायचं. तर माझ्यापाशी एक म्हैस होती आणि चार एकर जमीन आहे ताई. धन्यवाद ताई, समजून घेतात ताई, नाही समजलं तर म्हणतात ओके ओके.
काय म्हणतात?
थोडंफारच येते बरं ताई मला इंग्लिश, तेवढं येत नाही म्हणून मला शक्यतो मराठीमध्ये कमेंट द्या ताई. आणि मित्रांनो मंडळींनो, बर
कुठून पाहता कुठून आता ताईनं कसं सांगलं आपल्याला, आपली तिथून पाहतो तिथून पाहतो, तसं सांगावं आम्हाला.
बरं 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 या माझ्या लाईव्ह लाईव्हमध्ये या अशी मला तुम्हाला हात जोडून विनंती करतो माझ्या बाई बहिणींना.
मग कमेंट मग लाईक द्या. म्हणजे आम्ही खेड्याचे आहे बरं, पण नाशिकमध्ये घर घेतलं ना, त्याच्यामुळं आलेलं आहे इथं.
ना नाशिकमध्ये घर घेतलं तर माझ्या भाऊ बहिणींनो या बरं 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 या आणि माझा लाईव्ह बघा आणि गरीब माणसाला कमेंट करा,
सपोर्ट द्या आम्हाला तुम्ही, तुमचाच आशीर्वाद आमच्या पाठीमागं.
सपोर्ट द्या आणि कमेंट करा. धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
काय म्हणतात?
ताई म्हणतात ठीक बाय, आजी आजोबा काळजी घ्या, येते मी. हो ताई, तुमच्या
हा, तुम्ही पण काळजी घ्या. आशीर्वाद कोटी कोटी तुम्हाला आशीर्वाद.
तुम्हाला बी ताई सकाळी सकाळी तुम्ही मला सहकार्य दिलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
माझ्या ताईने मला माझ्या जीवाची काळजी घ्यायला सांगितली, त्याबद्दल मला खूप आनंद झाला ताई.
तुम्ही पण ताई घ्या काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, सुखी असू द्या तुमचं कुटुंब. चूक भूल माफ करा.
माझ्या बंधूंनो भावांनो, जशा माझ्या ताईने मला कमेंटमध्ये सांगितलं तसं आणखीन सर्व बंधू भावांनो मला कमेंट करा आणि मला सहकार्य द्या.
हा, तसं बहीण भावांना तुम्ही सांगा.
माझ्या बहिणीने, माझ्या आईने मला कमेंटमध्ये कळवलं, माहिती दे नाही येते मी म्हटल्यानंतर गेल्याच बहुतेक.
ताई तुम्हाला मुलं मुलं बाळ किती आहेत? हं?
त्यांनी आपल्याला आखरी कमेंट केली, ठीक बा ठीक बा ठीक ठीक बाय, आजी आजोबा काळजी घ्या, येते मी.
हं.
म्हणजे त्या
बाय बाय केलं.
हां येते मी येते मी म्हणलं ना, तर मग बाय बाय केलं.
बाय बाय. हो का?
तर सर्व मंडळींनो कमेंट करा आणि एवढे माझ्या लाईव्ह बघा येसान तेवढ्यांना मी कोटी कोटी आशीर्वाद देतो आणि माझ्या मनात खूप हर्ष येईल.
दुसरे सांगा हो आम्हाला कमेंट करून. कुठून पाहता कुठून नाही. आम्ही बसतो ना लाईव्हला तर सगळ्याला आशीर्वादच, सगळ्यांना आशीर्वाद, सुखी राहो, तीच तुम्ही सुखी आम्ही सुखी.
सुरुवातीला भाऊ बहिणींनो तुम्ही सा सुखी राहा, त्याच्यानंतर मी सुखी राहील, अशी मी परमे परमेश्वरी प्रार्थना करतो.
प्रार्थना करतो परमेश्वराजवळ. सगळ्यांना सुख तर आम्हाला सुख. म्हणजे दुसऱ्यांना क दुसऱ्यांचं जर वाईट असं का याच्यावर जर आलं मोबाईल आलं ना तर धक्का बसते की सुखी असले तर आम्ही सुखी.
म्हणजे भाऊ बहिणींनो या बड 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 या आणि माझा लाईव्ह बघा. भावांनो बहिणींनो, फक्त सात जण भाऊ भाऊ यानं वाढवा ना तुमची संख्या आणि बघा ना आमचा लाईव्ह गरीब माणसाचा.
गरीबाचा लाईव्ह का.
आता तर आणखीन माझे भाऊ बहीण कमी झाले, आता तर तीनच आले, तीनच आहेत. भाऊ बहिणींनो असं का करता? सकाळी सकाळी कामधंदा वगैरे तर सर्वांनाच राहतो, परंतु टायमातला टाईम काढून भाऊ थोडाफार माझा लाईव्ह बघा, म्हणजे माझ्या जीवाला.
शंभर आले ना भाऊ, तर मग शंभरानं जरा लाईक दिली तर किती क कमेंट केली, लाईक केली तर किती आम्हाला आनंद होईल. आता पहा बरं, माझी बहीण आले ना कमेंट करून गेले, म्हणजे लाईक दिलेले. मग तर जर सर्वांना केलं गरीबाला तर काही होते का?
या भाऊ बहिणींनो या बरं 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 या, सकाळचा टाईम आहे आणि माझा लाईव्ह बघा आणि काहीतरी कमेंटमध्ये मला कळवा.
आता माझ्या ताईने लाईक दिली. कामाला गेली म्हणजे काम करत असेल ना घरातलं.
माझे भाऊ माझे भाऊ बहीण मला कमेंट करतील त्याची मी वाट बघत आहे बरं भाऊ बहिणींनो. मला कमेंटमध्ये काहीतरी कळवाल याची मी याची मी वाट बघत आहे भाऊ बहिणींनो.
लाईक द्या.
सकाळी सकाळी माझ्या एक तरी आणखीन भाऊ बहिणींनो कमेंट करून मला कळवा. झालं, कोण नाही पाहायला लागला तर बंद कर.
नाही, करा बंद. कोणताही बंदच.
हे ठीक कर.